अशोक शिंदेनीही या शहरामध्ये काम केलं. या शहराचे लोकप्रतिनिधी म्हणून दादांनी फार चांगलं काम करून आपल्या कामाचा ठसा लोकांच्या मनावर उमटवलेला आहे. आजही त्या गोष्टींची आठवण काढली जाते. साधी एक विद्यानगरमध्ये योजना दादांनी राबवली. विद्यानगरमधल्या लोकांसाठी रेन वॉटर हार्वेस्टिंग, त्यावेळेस दोन हजार दोन साल होतं, त्यावेळेस पाऊस फार कमी व्हायचा आपल्याकडं, नैसर्गिक परिस्थिती फार बिकट होती आपल्याकडे. म्हणजे पावसाचं पाणी साठवून आपल्या बोरवेलमध्ये सोडण्यासाठी इथं एकशे दहा घरांवरती आपण प्रयोग केला होता. त्यावेळेस जिल्हा परिषदच्या सीईओ रिचा बागला म्हणून होते. आज रिचा बागला आता अर्थ विभागाच्या दादा सचिव म्हणून काम करतात. तर त्या रिचा बागला आपल्या जिल्हा परिषदच्या सीईओ होत्या, त्यांना आणून इथलं विद्यानगरच्या मध्ये सगळं जो प्रोजेक्ट राबवलेला आहे, म्हणजे दुष्काळ होता आपल्याकडं, मे महिन्याच्या महिन्यामध्ये आपल्या बोरचं पाणी इथलं कमी होत होतं, परंतु त्यावेळेस मे महिन्यामध्ये पाणी कमी झालं नाही, म्हणजे पुढच्या वर्षीच्या मे महिन्यामध्ये. त्याचं कारण असं झालं कारण ग्राउंड वॉटर लेवल आपली चांगली राहिली, म्हणजे पावसाचं पाणी साचलेलं ते आपण बोरमध्ये सोडल्यामुळं, तिथंच मुरवल्यामुळं त्याचा उपयोग आपल्याला झाला. म्हणजे अशा पद्धतीचा विचार दादांनी त्यावेळेस केला आणि मला अभिमान आहे. तर विद्यानगर पॅटर्न तो विद्यानगर पॅटर्न म्हणून महाराष्ट्रभर प्रसिद्ध झाला. म्हणजे आपल्या जत शहरामध्ये सामाजिक कार्य अशा पद्धतीने केलं, चांगलं काम करणारा विचार आज माझ्यामध्येही तो आहे, माझ्या बोन्समधून तो आलेला आहे, माझ्या रक्तातून तो आलेला आहे. मलाही मला समाजकार्य करायचं आहे, यासाठी विद्यार्थी दशेपासून मी या सामाजिक कार्यासाठी मी स्वतः वाहून घेतलेलं आहे. जरी निवडून आलो नाही आलो तरी मी समाज कार्यातच असणार आहे, समाज कार्यच करणार आहे, मला तेच करायचं आहे, त्यासाठीच मी माझं आयुष्य वाहून घेतलेलं आहे. माझ्या घरातल्यांनीही ते स्वीकारलेलं आहे, माझ्या मंडळींनी स्वीकारलेलं आहे, माझ्या भावानी स्वीकारलेलं आहे, माझ्या आईंनी स्वीकारलेलं आहे, माझ्या आजींनी स्वीकारलेलं आहे. माझ्या आजींचंही कांचनाक्कांना बऱ्याच मंडळी इथं ओळखतात, म्हणून मी कांचनाक्कांचं मुद्दामून नामोल्लेख करतो. त्यांचंही फार मोठं सामाजिक कार्यामध्ये योगदान आहे जत शहरामध्ये. हे सगळं घेऊन आम्ही तुमच्या समोर आलेलो आहे. नगरपालिकेच्या माध्यमातून जे प्रश्न असणार आहेत, महत्वाची म्हणजे पाण्याची योजना. जी पाण्याची योजना दादांच्या काळात मंजूर झाली, ज्या पाण्याच्या योजनेला दादांच्या काळात प्रशासकीय मान्यता असू दे, तांत्रिक मान्यता असू दे किंवा पाण्याचं आरक्षण असू दे, ते सगळं दादांनी केलं. दादांच्या काळात टेंडर झालं, परंतु योगायोग असा झाला की नेमकं पाण्याचं भूमिपूजन करायच्या अगोदर आचारसंहिता लागली आणि विधानसभेची निवडणूक लागली, आणि त्यामुळं विधानसभेच्या निवडणुकीत एक वेगळं वारं वाहिलं देशात, म्हणजे राज्यात आपल्या काय झालं हे सगळीकडे आपण वाचतो, बघतो, ऐकतो. त्या पद्धतीनं त्या वे